कोटमगाव कन्हैया नगरी येथे सुरू एक महिन्यांपासून सुरू असलेल्या श्रीमद महावाक्य निर्वचन निरूपण सोहळ्याचा उत्साहपूर्ण समारोप झाला. या ऐतिहासिक सोहळ्याला श्रद्धेय आचार्य परमपूज्य पूजेकर बाबा घोटी यांच्या मार्गदर्शनाखाली विविध साधू संतांची आणि मान्यवरांची उपस्थिती लाभली. या सोहळ्यास महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. तसेच परमपूज्य करंजकर बाबा, लासूरकर बाबा, परमपूज्य सुकेणकर बाबा यासह हेमंत धात्रक, प्रशांत जाधव, सुनील बच्छाव, सुनील खोडे, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती अनिता चुंबळे आणि शिवाजी चुंबळे आदी मान्यवरांनीही उपस्थिती दर्शविली. कार्यक्रमात बोलताना मंत्री गिरीश महाजन यांनी महानुभाव पंथाच्या कार्याचे आणि धर्मासाठी होणाऱ्या योगदानाचं कौतुक केलं. महिनाभर चाललेल्या या सोहळ्यामुळे कोटमगाव नगरीमध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. प्रकाश शेठ घुगे आणि त्यांच्या परिवारानं या भव्य धार्मिक सोहळ्याचं आयोजन करून मोठे कार्य केले आहे असे सांगत त्यांनी घुगे परिवाराचे विशेष अभिनंदन केले.
मराठी भाषा आपण बघितलं असेल, रिद्धपूर येथे जगातील पहिलं मराठी भाषा विद्यापीठ उभारण्याचा निर्णय घेतला. भगवान श्री चक्रधर स्वामी जयंती शासकीय स्तरावर साजरी करण्याचा निर्णय हे कधी नव्हतं, हे आपण आपल्या सरकारने, देवेंद्रजींनी हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. गंगातीरच्या दुर्गम भागातील समर्थ चक्रधर स्वामीच्या चरणांकित स्थानाला मुख्य रस्त्याला जोडण्यासाठी अष्टशताब्दी मार्ग म्हणून जवळपास दोनशे चौतीस कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले, देवेंद्रजींनी त्या ठिकाणी दिले आहेत. श्री क्षेत्र रिद्धापूर, मोर्शी, अमरावती येथे पंचवीस कोटी रुपये त्या ठिकाणी त्याच्या कामासाठी या ठिकाणी दिलेले आहेत. श्री क्षेत्र पंचाळेश्वर गेवराई बीड जवळपास आठ कोटी रुपये दिले आहेत. क्षेत्र पोयचा पोयचा देव कोळेवाडी बीड येथे जवळपास पाच कोटी रुपये दिले आहेत. श्री क्षेत्र जाळीचा देव भोकरदन याला चोवीस कोटी रुपये, विवीस चोवीस कोटी रुपये त्या ठिकाणी दिले आहेत. गोविंद प्रभू देवस्थान विष्णूर वर्धा येथे अठरा कोटी रुपये दिले आणि छोटे मोठे पाच दहा कोटी तुम्ही अनेक ठिकाणी तुम्ही पत्र दिलं तसे आपण लगेच. मला वाटतं इतक्या इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्याला कधी मिळाला नसेल, कोणी कोणी दिला नसेल, कुठल्या सरकारने दिला नसेल, पण देवेंद्रजींचं तुमच्यावर भारी प्रेम आहे. मी कधी कधी म्हणतो की आपण किती द्यायचे, फक्त मानव पंथाला आपण इतके पैसे द्यायचे का? मी कधी कधी म्हणलो मागच्या काळामध्ये, तू मला काही सांगू नको, सही कर गुपचूप, घेऊन टाक त्यांना. म्हणजे मला सुद्धा अगदी कान धरून त्यांनी मला किती वेळा सांगितलं की तू इथे कमी पडू द्यायचं नाही, कारण हे सगळे आपली माणसं आहेत, आपली माणसं आहेत. धर्म जगवण्याचं काम, जागवण्याचं काम ही सगळी मंडळी या ठिकाणी करते, मानवापंथ करतायत आणि म्हणून त्यांना कुठेही कमी पडता कामा नये हे मुख्यमंत्री महोदयांनी मला वारंवार या ठिकाणी सांगितलं. भगवान चक्रधर स्वामींची सगळी शिकवणूक आपण आत्मसात करता.
इतका दिवसापासून माझे वडील आणि पर माझे भाऊ मोठे केरू पाटील चुंबळे आणि वडील दत्तू पाटील घुगे यांचे रिलेशन होते, यांचे मित्रत्व होतं. आणि त्यानंतर आमचं आणि प्रकाश शेठचं असेल, अंबादास शेठचं असेल, या माध्यमातून आमचे रिलेशन मित्रत्व इतकं मोठं जपलं गेलेले. आणि हे कुटुंबाचे रिलेशन आमचे ठेवायचं कारण का हे देवाला धर्माला मानणारं कुटुंब आहे, कशी सेवा करावं. आता आज आपण एवढे विद्वान माणसं बसलेले आहेत, आपल्यासारख्यांनी काय शुभेच्छा द्यावं. खाली बसलेले हे सुद्धा माझ्यापेक्षा अनेक श्रेष्ठ लोक आहेत. त्या माझ्या माता भगिनी इथं बसलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून प्रकाश शेठचं जितकं कौतुक करावं इतकं कौतुक करावं तितकं थोडंच होते. आणि म्हणून आमच्यासारख्यांना पण इथं बोलून वास्तविक पाहायला गेलं तर ह्या समोर बसलेल्या सगळ्या संतांसमोर आणि व्यासपीठावर बसलेल्या संतांपुढं आपण बोलणं योग्य नाही किंवा काय बोलावं हे देखील मला सुचून नाही राहिलं. का एवढ्या विद्वानांची, एवढ्या आचार्य संत सामुर्गीचा कार्यक्रम एक महिनाभर चालू आहे. इथं एक दिवस कार्यक्रम करायला नाकी नव्हे त्यात आणि हा महिनाभर हा सोहळा इथं चाललाय. म्हणून हा पूर्ण पंचक्रोशी ही एकदम संतांची भूमी होऊन जाईल, महानुभाव पंथाची भूमी होऊन जाईल. आणि त्या माध्यमातून सगळ्यांनाच ह्या कुटुंबाचा आदर्श घ्यावा लागेल. नीटनेटका परपंच, नीटनेटका धंदा पाणी, साधू संतांची सेवा ह्या कुटुंबाकडून घडून राहिलेली.
मंत्री आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन, मी यांच्या कानावर शब्द टाकला. म्हटलं भाऊ मी अशा अशा पद्धतीचं देवाचा प्रोग्राम घेतोय आणि मला त्या प्रोग्रामच्या उपस्थितीत तुमची साथ लागणार आहे. भाऊंनी मला कबूल केलं. भाऊंनी सांगितलं का तू तुझ्या पद्धतीनं मनाप्रमाणे चांगला साधू संतांचा कार्यक्रम कर, त्या कार्यक्रमाला मी स्वतः उपस्थित राहील आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सुद्धा उपस्थित राहतील. भाऊंनी मला सांगितलं आणि त्याप्रमाणे माझी अजून दुप्पट ताकद वाढली आणि मी काम करत गेलो. काम करता करता तीस दिवस कसे निघून गेले हे कळलं नाही. पहिल्या दिवसापासून भाऊ अशाच पद्धतीनं हा सभागृह पोथी ऐकण्यासाठी, संध्याकाळच्या प्रवचनासाठी अशाच पद्धतीनं उपस्थिती वाढत गेली. महाराष्ट्रभरातून प्रत्येक येणारा साधू संत तपस्विनी आल्यानंतर प्रत्येक जण मला भेटायचे आणि मला म्हणायचे, भाऊ तुम्ही हा कार्यक्रम एकट्याने एवढा उचललेला आहे, आम्हाला गर्व वाटतो का महानुभाव पंथामध्ये तुमच्यासारखे भक्त आहे. भाऊ मी ह्याच फक्त भावनेने आणि ह्याच लोकांच्या आधाराने मी ऑटोमॅटिक माझ्या ताकद वाढत गेली आणि मी हा कार्यक्रम करत गेलो. खरं जर म्हटलं तर मी कुठल्याही राजकीय दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून मला कुठल्या भविष्यात निवडणुका पण लढायच्या नाहीये, पण माझे वडील माझी आई हे महानुभाव पंथाचे कट्टर उपासक होते आणि माझ्या वडिलांची त्यावेळेस इच्छा होती की आपल्या शेतामध्ये एखादा मार्ग आला पाहिजे, एखादा आश्रम आला पाहिजे आणि ती पोथी झाली पाहिजे. आज वडील बघायला नाही, परंतु माझी ती वडिलांची आठवण डोळ्यापुढे ठेवून मी कारंजेकर बाबांनाही सांगेन का बाबा मी हे काम करीत असताना फक्त आणि फक्त माझ्या वडिलांची आईची आठवण ठेवून ही एवढी मोठ्या पोथीचं आयोजन केलं.
फडणवीसांच्या माध्यमातून, गिरीश भाऊंच्या माध्यमातून जो काही विकास मागच्या काळामध्ये झाला आणि दिलेला शब्द फक्त भाषणापुरता नव्हे, तो तो लगेच तात्काळ पूर्ण करण्याचं जे त्यांचं काम आहे हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आणि एक असं अखंड काम या दोन्ही केंद्र आणि राज्य शासनाकडे होताना आपण बघतोय. त्यामुळे आज बदललेली परिस्थिती आणि खरोखर नरेंद्रजी मोदींचं असलेलं स्वप्न हा दोन हजार सत्तेचाळीस ला खरोखर आपण विश्व विक्रम गाठू शकतो का, या मार्गाकडे आपण प्रवास करताना तरुणांना दिशा देण्याचं काम जर कोणी करू शकतं ते संत मंडळी करू शकते, हे नक्कीच मी सांगेन. आणि त्या माध्यमातून मागच्या तीस दिवस सतत एक संदेश देण्याचं काम या सर्व महंतांनी केलं. खरोखर त्यांच्या चरणी आपण सर्व नतमस्तक आहोत. आणि खास करून भाऊ आले म्हणून भाऊंबद्दल पण एक बोललं पाहिजे. एक राजकीय वेशातला संत म्हणलं तरी भाऊंना वावं ठरणार नाही, कारण पूर्ण महाराष्ट्रात नव्हे भारतामध्ये एक वैद्यकीय सेवा देण्याचं काम हे आपल्या बऱ्याच जणांना माहीत आहे, भाऊंच्या माध्यमातून होत असतं. लाखो रुग्णांना, लाखो अपंगांना, लाखो कष्टकरी लोकांना भाऊंच्या माध्यमातून एक आरोग्य सेवा पुरवण्याचं काम भाऊ सतत करत असतात.
या सोहळ्यात कृष्णराज बाबा मराठे, प्रवीणराज शिवलीकर, वाल्हेराज बाबा, पातुरकर बाबा यांच्या वतीनं विशेष धार्मिक विधी पार पडले. यावेळी विविध संतांनी अध्यात्म, भक्ती आणि महानुभाव पंथाच्या शिकवणीवर मार्गदर्शन केले.
हृदयात ठेवा भाव निस्वार्थ, हृदयात ठेवा भाव निस्वार्थ, अनुभवावे सुखते परमार्थ. आणि ह्या ज्ञानामृतातून आपण खऱ्या अर्थानं परमेश्वराचं सुख अनुभवत आहोत. आणि ज्या वेळेला आम्ही या कार्याचा आरंभ केला आणि ज्या वेळेला आम्ही घोटीला बाबाजींकडे गेलो, बाबाजींना विनंती केली की आपण पोथी लावायची आहे. बाबाजींनी आम्हाला एक दोन वेळा थोडं खेळवलं आणि मग नंतर होकार दिला आणि मग आम्हाला सद्वक्ते भेटले माननीय श्री प्रकाश शेठजी घुगे. खरोखर जे बोलत ते करणारा मनुष्य आहे. मी आजपर्यंत बरेचसे व्यक्ती बघितले आणि बघत आहोत, बघत राहणार आहे पुढे आपल्या शुभचिंतनाने. ज्या वेळेला शेठ गंगापूरला आले आणि सहज बोलता बोलता आमचे पूजनीय श्री वालेराज बाबाजींनी शेठला विषय मांडला की आपल्याला पोथी घ्यायची आहे. शेठने एका शब्दातच गंगापूरच्या देवाजवळ सांगून टाकलं की काही हरकत नाही, तुम्ही नियोजन करा, मी तुमच्या पाठीमागे, जिथं कमी तिथं मी. आणि खऱ्या अर्थाने त्या दिवसापासून आम्ही धावपळीला लागलो. जवळजवळ नियोजन करायला आम्हाला नऊ महिने लागले. कार्य घेणं म्हणजे साधी गोष्ट नाही. आणि मग ह्या नऊ महिन्याच्या पिरियडमध्ये अनेक अडचणी. काहींनी शेठला सांगितलं तुम्ही कोणाच्या मागे लागले, कार्यक्रम होणार नाही, यांच्याजवळ काही नाही. आम्ही त्यांना एकच उत्तर सांगितलं, आमचा दाता तो परमेश्वर आहे, आमच्याजवळ झोळी दिलेली आहे, आम्ही दहा गावा जास्त झोळी गावाला फिरवू, परंतु कोणाच्या पुढे पदर पसरणार नाही, हात पसरणार नाही. त्या अदृष्टावरचा अदृष्टावरती आमचा विश्वास आहे. नियोजन करत असताना सर्व जिल्ह्यातील जेवढेही आश्रम आहेत त्या आश्रमस्थांना भेटलो, सहा मिटिंगी घेतल्या. तुम्ही फक्त उपस्थित राहा, करून घेणारा तो आहे. तरीही अदृष्ट येतो असो, आम्ही सर्व संतांना विनंती केली, सुकिनालाही गेलो, बाबाजींना विनंती केली. बाबाजी म्हणले काही हरकत नाही, मी तुमच्या पाठीमागे आहेच. म्हणलं त्याला सुखदानी बाबाचा आशीर्वाद. आणि मग आम्ही शेठला सांगितलं की आपल्याला तेवीस फेब्रुवारी ते तेवीस चोवीस मार्चपर्यंत कार्यक्रम करायचा आहे. त्यांनी सांगितलं ठीक आहे. म्हणजे मी काय करायचं? म्हटलं तुम्हाला आम्ही सांगतो, फक्त पहिले देवाला विडा ठेवायचा आणि संकल्प सोडायचा, नंतर मग पुढचा विषय. म्हणजे कुठे यायचं? मग आम्ही जवळचा ज्या भागामध्ये आपल्याला परिसरामध्ये कार्यक्रम घ्यायचा, मग आम्ही सिन्नरला गेलो. पाचच लोक, आमचे संदीपदा चालक, प्रवीण दादा, मी, वालेराज बाबा आणि शेठ. शेठने घरात सुद्धा कोणाला विचारलं नाही.
कार्यक्रमाची सांगता भक्तिमय वातावरणात आणि साधू संतांच्या आशीर्वादानं झाली. सोहळ्याच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थित भाविक आणि भक्तगणांनी प्रकाश शेठ घुगे आणि त्यांच्या परिवाराचे मनपूर्वक आभार मानले.